नमस्कार, आज आपण चौतीस साईज कटोरी ब्लाउजचे ड्राफ्टिंग व पेपर कटिंग पाहणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या साईजसाठी किती इंचाची कटोरी घ्यायची ते देखील पाहणार आहोत. त्यासाठी लागणारा फॉर्म्युला आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी प्रथम आपण Measurements पाहूया. Measurements असे आहेत. चौतीस साईज कटोरी ब्लाऊज आहे, उंची आहे तेरा इंच, छाती आहे चौतीस, कंबर आहे तीस, शोल्डर आहे साडेपाच इंच, मुंडा आहे सहा, मागचा गळा आठ इंच आहे आणि पुढचा गळा सहा इंच आहे. कटोरी आहे पाच पॉईंट दोन म्हणजे सव्वा पाच इंचाची आपण कटोरी घेणार आहोत. ती कशी घ्यायची ते पुढे पाहणार आहोत आपण. मागचा गळा व पुढचा गळा दोन्हीही डीप आहेत, त्याच्यामुळे शोल्डर आपण साडेपाच घेणार आहोत. आता आपण कटिंग सुरू करूया. मागचा भाग आणि पुढचा भाग दोन्ही बरोबर कट करायचे. त्यासाठी आपण सुरुवातीला उंची तेरा आहे तर आपण दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, साडे चौदा, कारण मागचा आणि पुढचा भाग दोन्ही एकत्र कट करणार आहोत, त्यासाठी दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. शोल्डर साडेपाच घेणार आहोत, कारण मागं पण डीप गळा आहे आणि पुढं पण. मुंडा सहा घ्यायचा आहे आपण. आपण हे चौतीस साईज प्रमाणे करणार आहोत. आता छातीचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग आहे साडेआठ. इथं लुजिंग देणार नाही कारण माटी पाठीमागचा गळा डीप आहे म्हणून. आणि दीड ते दोन इंच आपण मार्जिन घेणार आहोत. आपली कंबर आहे तीस म्हणजे साडेसात, एक एक इंच डाटला घ्यायचा आहे आणि दोन इंच मार्जिन. आता आपण प्रथम पुढील भाग कट करणार, कसा कट करायचा ते पाहणार आहोत. त्याच्या पुढील भागाचे ड्राफ्टिंग बघणार आहोत. याचा सेंटर घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडला पाव पाव इंच घ्यायचा आहे, इथं पाव आणि इथं पाव. मुंड्याला आकार द्यायचा आहे पुढचा आणि मागच्यासाठी.
इथं सव्वा इंच घ्यायचा आहे, त्याच्याच खाली अर्धा इंच एक घ्यायचा, पुढच्या मुंड्यासाठी आकार द्यायचा आहे. इथून पाव इंच खाली घ्यायचा आहे अशा प्रकारे. हा मागचा मुंडा आहे आणि हा पुढचा मुंडा आहे. आता आपण पुढच्या भागाची कटिंग करून घेणार आहोत. प्रथम गळ्याची रुंदी घेणार आहोत अडीच इंच. गळा आपला आहे, पुढचा गळा सहा आहे, पण आपण इथं साडेसहा घेणार आहोत कारण अर्धा इंच इथं shilai मध्ये जाणार आहे. इथं ब्रॉडनेससाठी तीन इंच घेणार आहोत. तुम्हाला जसं आवडेल तसं घेऊ शकता बॉर्डर. पुढील गळ्याला आकार दिला आहे. आता आपण योगपट्टी घेणार आहोत. योगपट्टी कशी घ्यायची, इकडं तीन इंचावर घ्यायची आपण, इथं देखील तीन इंच घ्यायची आहे. त्याच्यानंतर वरती एक इंच जायचंय, अशा प्रकारे शेप द्यायचा. आता आपल्याला कटोरी किती घ्यायची, आता चौतीस साईज आहे, त्यासाठी आपण एक फॉर्म्युला बघणार आहोत की किती घ्यायची. तो म्हणजे असा, चौतीस साईज आहे आपली, छाती चौतीस आहे, त्याला सहाने भागल्यानंतर फाय पॉईंट सिक्स म्हणजे पाच पॉईंट सहा येतं. त्याच्यातून झिरो पॉईंट फाय वजा करायचं, मायनस करायचंय, नंतर फाय पॉईंट टू येतं. फाय पॉईंट टू म्हणजे सव्वा पाच, म्हणून आपण सव्वा पाच इंचाची आपण कटोरी इथून सव्वा पाच इंच घेणार आहोत. त्याचबरोबर त्याचप्रमाणे जर जर छाती छत्तीस असेल तर सहाने भागल्यानंतर सहा येतो, त्यातून मायनस झिरो पॉईंट फाय करायचे म्हणजे अर्धा इंच मायनस केल्यानंतर साडेपाच येतं. छत्तीस साईजसाठी साडेपाच इंचाची कटोरी घ्यायची. असा हा चार्ट आहे बघा. अठ्ठावीस साईज आहे त्यासाठी सव्वा चारची घेतली आपण कटोरी, तीस साठी साडेचार कटोरी, बत्तीस साठी पावणे पाच, चौतीस साठी सव्वा पाच, छत्तीस साठी साडेपाच, अडतीस साठी पावणे सहा, अशा प्रकारे पन्नास इंचापर्यंत आपण कटोरीची किती माप घ्यायचे ते लिहिलेलं आहे. थोडाफार फरक असू शकतो, जर ब्लाऊज कोणी दिला असला तर त्या ब्लाऊजवरून घेऊ शकतो आपण कटोरीचे माप, नाही तर मग हा फॉर्म्युला वापरून तुम्ही कटोरीचे माप किती घ्यायचे ते ठरवू शकता. आता आपलं सव्वा पाच आहे तर आपण इथून सव्वा पाच घ्यायचं आहे. इथं आलं सव्वा पाच. इथून आपण कधी पण दोन किंवा अडीच एवढा घेऊ शकतो. इथून एक इंच वरती जायचंय आणि असा कटोरीला आकार द्यायचा आहे अशा प्रकारे. आता इथून एक इंच वरती गेलोय आपण, इथून अर्धा इंच वरती जायचं आहे अशा प्रकारे. तर अर्धा इंच वरती जायचं म्हणजे असा हा आकार आपल्याला कटोरीच्या खाली हा योगपट्टीचा आकार छान बसतो. आता परत बघ, आपण उंची घेतली आहे तेरा उंची आहे तयार, तर त्याच्यामध्ये आपण दीड इंच जा मिळवलेले आहे. दीड इंच का घेतले आहेत, पुढच्या भागासाठी दीड लागतात, मागच्या भागासाठी एक लागतो. त्या पुढचा भाग कट केल्यानंतर मागच्या भागातून अर्धा इंच आपण कट करून टाकणार आहोत. शोल्डर घेतला आहे आपण साडेपाच इंच, कारण हा डीप नेक आहे म्हणून. गळा रुंदी आहे अडीच, आपला गळा आहे सहाचा, पण आपण घेतलाय साडेसहा, कारण इथं अर्धा इंच shilai में जाणार आहे. इथून ब्रॉडनेससाठी आपण तीन घेतलंय, वरती एक इंच आले कटोरीसाठी आपण. इथून सव्वा पाचची आपण कटोरी घेतलेली आहे. इथं तीन इंच प्लस एक इंच आपण वरती आलेला आहे, इथं अर्धा इंच वरती आलेला आहे, इथं पण तीन इंच आहे. इथं आहे छाती आपली साडेआठ, लुझिंग दिलेलं नाहीये आपण कारण डीप नेक आहे पाठीमागं म्हणून. आणि इथं दोन इंच मार्जिन आहे, इथं दोन इंच मार्जिन आहे, इथं एक इंच एक्स्ट्रा घेतले आणि इथं आपलं साडेसात इंच कंबर आहे. मुंडा घेतलेला आहे आपण सहा, इथं पाव इंच, इथं पाव इंच, इथं आपण सव्वा एकला आकार दिलाय आणि इथून त्या आतमध्ये अर्धा इंच घेतलेला आहे. आता हे बघा, साडेपाच इंच शोल्डर आहे, सहा इंच मुंडा आहे, छातीचा चौथा भाग साडेआठ प्लस दोन इंच मार्जिन घेतलेला आहे. त्यानंतर कंबर आहे साडेसात, साडेसात मध्ये एक इंच मागचा टकसाठी आणि दोन इंच मार्जिन घेतलेला आहे. अडीच इंच गळा रुंदी घेतले, खाली तीन इंच घेतलेले आहे. गळा आहे सहाचा, आपण साडेसहा घेतले, इथं shilai जाणार म्हणून अर्धा इंच. त्यानंतर कटोरी घेतलेली आहे आपण फॉर्म्युला वापरून सव्वा पाचची कटोरी घेतली चौतीस साईजसाठी. इथून एक इंच वरती गेलेलो आहे, इथून अडीच इंच घेतलेला आहे, हे अंतर अडीच इंच आहे.
आणि हा कटोरीला आकार दिलेला आहे अशा प्रकारे. इथून एक इंच वरती, इथून अर्धा इंच वरती गेलेलो आहे, कारण कटोरी ब्लाऊज खूप छान बसतो अशा प्रकारे कट केला तर. आता आपण कटिंग करून घेऊया. हा आपला मागचा भाग आहे. आता मागच्या भागाचा गळा बघूया आपण. हे अडीच इंच आपली रुंदी आहे. गळा आपला आठ आहे मागचा, पण आपण साडेआठ घ्यायचा आहे, अर्धा इंच shilaiमध्ये जातो म्हणून. इथं तीन इंच घेतलंय ब्रॉडनेससाठी. इथं तुम्हाला जो हवा असेल तो गळा देऊ शकता तुम्ही. आता आपली कंबर, ह्याच्या कंबर आहे साडेसात, त्याच्या अर्धा घेऊन हा मागचा टक्स घेणार आहोत आणि अर्धा इंच असं अशा प्रकारे मागचा भाग कट झालेला आहे, परंतु आपल्याला इथं अर्धा इंच अजून कट केलं करायचं होतं.
आणि त्याच्यानंतर वरती अर्धा इंच परत एक्स्ट्रा जायचं होतं आपल्याला. हे अर्धा इंच का, कारण पाठीमागं आपण तेरा प्लस वन घ्यायचंय, पण आपण सुरुवातीला तेरा प्लस दीड घेतलं होतं, त्यामुळे अर्धा इंच मायनस करायला विसरायचं नाही कधी पण. त्याच्यानंतर आपण असं वरती जायचंय. अशा प्रकारे बॅक कट झालेला आहे आपला. आता आता फ्रंट बघूया आपण. आता आपण कटोरी कट करून घेणार आहोत. आता हे तेरा प्लस दीड घेतलेलं आहे, मागं अर्धा इंच कट करून घेतल्यानंतर पहिल्यांदा आपण योगपट्टी कट करणार आहे. आता कटोरी कशी वाढवायची ते बघू. त्यासाठी कटोरी आहे तशी आपण आधी आखून घेणार आहोत. कटोरी आखून घेतली आपण. आता इकडं सव्वा इंच, इकडं सुरुवातीला आपण इथं shilai मार्जिन घेणार आहोत पाव इंच फक्त पुढे ढकलणार आहोत असं, आणि इकडं अर्धा इंच वरती जाणार आहोत अशा प्रकारे. अशा प्रकारे इकडे सव्वा घ्यायचंय, याचा सेंटर घ्यायचंय आपल्याला. आता याचा सेंटर आला आहे इथं, इथून खाली दीड इंच घ्यायचं आहे आणि ही लाईन अशी जोडायची अशा प्रकारे याला जोडून घ्यायचं.
आता आपल्याला टक्स किती घ्यायचा आहे, तर दीड घ्यायचा आहे, तर दीड घ्यायचा आहे आणि इकडं अडीच घ्यायचा आहे. असं अडीच कुठं येतो ना तिथं घ्यायचा आहे. आता आपण कटोरी कट, अशा प्रकारे आपली कटोरी कट झालेली आहे. इथं पिन लावून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे कटोरी कट झालेली आहे. अशा प्रकारे आपली कटोरी कट झाली. हे अर्धा इंच इकडे गेल्यानंतर असं वरती हे बरोबर बसतं. हे बरोबर कटिंग झालेलं आहे, कारण इथं आपण shilai मार्जिन याच्यामध्येच ऍड केलेलं आहे, त्याच्यामुळे वेगळी सेपरेट योगपट्टी कट करायची काही गरज नाही. इथून वरती पाव इंच आणि खाली पाव इंच असं करून गेल्यानंतर हे अर्धा इंच एक मायनस होतं आणि मग हे बरोबर साईज बसतं. तर आपण स्लीव्ह कट करून घेऊ. आता आपली छाती आहे चौतीस, मग आपण साडेआठची घडी घ्यायची कधी पण. तर पाच इंचाची बाही आहे म्हणून आपण सहा घेतला आहे, एक इंच मार्जिन घेतला आहे आणि तीन इंचावर आपण मुंडा उतार देणार आहोत. अशा प्रकारे आतमध्ये किती यायचं मी मागं सांगितलं होतं बाहीच्या ह्याच्यामध्ये. आता चौतीस साईज आहे आपली, तर सहाने भागल्यानंतर फाय पॉईंट सेव्हन्टी फाय येतं, त्याच्यामध्ये एक मिक्स केल्यानंतर सिक्स पॉईंट सेव्हन्टी फाय येतो. तिथून आकार टाकायचा आपल्याला. आता सिक्स पॉईंट सेव्हन्टी फाय एवढं घ्यायचं आणि आकार टाकायचा. छातीचा सहावा भाग आणि त्याच्यामध्ये एक इंच मिक्स करायचं. इथं आपण इथून आकार टाकायचा आहे.
इथं इथून परत इथून अर्ध घ्यायचं आहे, इथून अर्ध घ्यायचं आहे, इथून पाव इंच खाली यायचंय आणि इथून अर्धा इंच वरती जायचं आणि इथून आकार टाकायचा आपल्याला अशा प्रकारे. हा मागचा झाला, त्याच्या खाली अर्धा इंच घेऊन पुढचा आकार टाकायचा आहे. आता दंडघेर आहे सव्वा पाच, त्याच्यामध्ये दोन इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि हे पावणे सहाचं आणि हे जॉईन करायचं आपल्याला पावणे सात आणि हा जॉईन करायचा. आता स्लीव्ज कट करून घ्या. आता आता आपण स्लीव्ज कसे घेतले, पाच इंचाची स्लीव्ज होती आपली, त्याच्यामध्ये एक इंच मार्जिन केले वरती खाली करण्यास अर्धा अर्धा इंच. त्याच्यानंतर आपण छातीचा सहावा भाग, छातीचा सहावा भाग आणि प्लस एक केलाय आणि इथं आलेला आहे सिक्स पॉईंट सेव्हन्टी फाईव्ह आणि ही घडी आहे छातीचा चौथा भाग म्हणजे साडेआठची आपली घडी आहे. दंडघेर आहे सव्वा पाच, त्यामध्ये दोन इंच मार्जिन घेतलेलं आहे. उंची आपण घेतलेली आहे पाच प्लस वन, कारण एक इंच आपण हे घेतलेलं आहे. इथं आकार द्यायला आपण काय केलेलं आहे, इथून पाव इंच खाली आलोय, इथून अर्धा इंच वरती गेलेलो आहे आणि आकार दिला आहे आणि इथून आकार दिला, त्यानंतर अर्धा इंच खाली घेऊन आतल्या मुंड्याचा आकार दिलेला आहे. अशा प्रकारे स्लीव्ज कट करायचे. इथून पाव इंच आपण खाली आलोय. अशा प्रकारे स्लीव्ज कट झाले. हे आहे तसंच कपड्यावर जर तुम्ही आखलं आणि तसंच ठेवल्यानंतर एकदम परफेक्ट बसणार आहे. थोडाही पेपर कटिंग मध्ये चूक होणार नाही. तुमच्या कापड कापड कट केलं ना, हे पेपर कटिंग ठेवून बघा, हे बॅक आहे, हे स्लीव्ज आहेत, हे बॅक कटिंग आहे आपलं. त्याच्यानंतर हा फ्रंट आहे.
अशा प्रकारे. आणि ही आपली कटोरी आहे.